आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
अंकलखोप येथून सोलापूर पूरग्रस्तांसाठी मदत रवाना. मदत नव्हे, कर्तव्य भावनेतून मदत. नुकत्याच आलेल्या महापुरामुळे सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी व नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या पूरग्रस्तांना सावरण्यासाठी अंकलखोप येथून पहिली मदत रवाना करण्यात आली. राजेश चौगले फाउंडेशन, औदुंबर येथील श्री दत्त देवस्थान ट्रस्ट, श्री म्हसोबा देवस्थान अन्नक्षेत्र, सांगली येथील सुखकर्ता गणेश मंडळ व अंकलखोप विकास सोसायटीच्या संयुक्त विद्यमाने ही मदत पाठवण्यात आली. संसार उपयोगी साहित्याचे किट तयार करून ते पूरग्रस्तांना देण्यात आले. या उपक्रमावेळी श्री दत्त सेवा मंडळ ट्रस्टचे सचिव धनंजय सूर्यवंशी म्हणाले की, कृष्णा काठावर महापुराच्या वेळी सोलापूर, विदर्भ, मराठवाडा यासह अनेक भागातून मदत आपल्याला मिळाली होती. आज त्या भागांना मदतीची गरज निर्माण झाली आहे. त्यांना मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य दत्तात्रय सूर्यवंशी, अध्यक्ष संतोष पाटील, विश्वस्त अमर पाटील, गौरव पाटील, वैभव सूर्यवंशी, विजय पाटील, प्रणव देशपांडे, महेश चौगले, अशोक शिंगटे, राजेंद्र कुंभार, श्री म्हसोबा अन्नक्षेत्र मंडळाचे सुनील चौगले, सुखदेव गुरव यांच्यासह अनेक मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. अंकलखोप वासियांनी देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत जावे आणि घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे या भावनेतून मदत कार्य पुढे नेलं आहे.
जिल्ह्यातील माढा तालुक्यामध्ये अतिवृष्टीने नुकसान झालं असल्यामुळे आम्ही अंकलखोपवासीय श्री दत्त देवस्थान ट्रस्ट औदुंबर गावचे उद्योजक माननीय श्री राजेश चौगले फाउंडेशन, म्हसोबा देवस्थान अन्नछत्र व सांगली विश्रामबाग येथील सुखकर्ता गणेशोत्सव मंडळ यांच्या वतीने मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून आम्ही त्यांच्यासाठी संसार उपयोगी साहित्याचा आज पुरवठा करत आहे. सुमारे एक हजार रुपये किमतीचे साडेचारशे किट आम्ही तयार केलेले आहेत. सांगली जिल्ह्यातून बहुतेक करून आमच्या माहितीप्रमाणे ही जाणारी पहिलीच मदत असेल. ज्यावेळी आपल्या अंकलखोप व कृष्णा काठावर पुराचं संकट ओढवलेलं होतं त्यावेळी सुद्धा पूर्ण हिंगोली, नाशिक, नागपूर, पनवेल, वाशिम पासून मदत, मराठवाडा, विदर्भ इथून मदत आलेली होती. त्यांच्यावर आत्ता संकट ओढावलं असताना आपण कृष्णा काठानं ग बसणं हे उचित ठरत नाही. त्यामुळं कृष्णाकाठच्या सर्व बांधवांना विनंती करतो की आपण सुद्धा लवकरात लवकर त्यांना शक्य होईल तेवढं संसार उपयोगी साहित्य देऊन त्यांच्या संसाराला थोडाफार हातभार लावावा ही नम्र विनंती करतो.
आणि सोसायटी सोसायटी
या जाण्याची वाहतूक व्यवस्था अंकलखोप विकास सोसायटीने केलेली आहे व किटची व्यवस्था अंकलखोप बाजारमधून केलेली आहे.
आणि किट किट आणि किट.
तरी सुद्धा त्यांचं धन्यवाद, आभारी आहे.